कोणत्याही नवीन ठिकाणी जायचं असो की एखाद्या दुकानाचा पत्ता हवा असो, रस्त्यावर फिरण्यापासून ते थेट तुमच्या इच्छित स्थळी पोहोचणं असो, या सगळ्याचं एकच उत्तर आहे, ते म्हणजे गुगल मॅप. स्मार्टफोन काढा, मॅप चालू करा आणि तुम्हाला हव्या असलेल्या ठिकाणी पोहोचा, इतकं सोपं आहे. पण मंडळी, तुम्ही कधी विचार केलाय काय की याच गुगल मॅपला नेमकं कसं तयार केलं जातं? या मॅपला इतके सगळे रस्ते कसे माहीत असतात आणि या मॅपमध्ये खरंच AIच्या मदतीने ऑपरेट केलं जातं का? तर मंडळी, याच सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण सोप्या विषयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुगल मॅप तयार करण्यासाठी Google satellite imagery, traffic signal, फोनमधील GPS आणि अन्य अनेक स्रोतांच्या मदतीने माहिती गोळा केली जाते. यानंतर या माहितीला रिअल टाइम डेटा अनालाइज टूल्समध्ये टाकलं जातं. या टूलच्या मदतीने या डेटाला योग्य माहितीत रूपांतरित केलं जातं. तर गुगल मॅप तयार करण्यासाठी वापरण्यात येणारी माहिती ही आधी सांगितल्याप्रमाणे सॅटेलाइट इमेजरी, ट्रॅफिक सिग्नलवर असणारे कॅमेरे आणि स्मार्टफोनमधील GPSद्वारे मिळवली जाते. गुगलच्या एका ब्लॉग पोस्टनुसार गुगल मॅप हे 250 मिलियनपेक्षा जास्त ठिकाणं आणि 300 मिलियनपेक्षा जास्त लोकल गाईडची मदत करण्यासाठी मोठ्या लँग्वेज मॉडेलचा वापर करते, जेणेकरून युजर्सनं सर्च केल्यानंतर त्याला बेस्ट रिझल्ट देता येईल. आता गुगल लवकरच गुगल मॅप्समध्ये फोटो, रिव्ह्यूज आणि रेटिंग्सचाही वापर सुरू करणार आहे. गुगल मॅप्स आणि गुगल अर्थमध्ये AI Google maps आणि गुगल अर्थमध्ये AI फीचर्सचा नुकताच समावेश करण्यात आलाय. त्यामुळे डेव्हलपरला खरी आणि रिअल टाइम माहिती अपडेट करण्यास मदत मिळणार आहे. ऑक्टोबरमध्ये गुगलनं जनरेटिव्ह AI chatbot जेमिनीसह मॅप जोडणी केली आहे. जेमिनी डिटेल स्पेसिफिकेशन सेट पूर्ण करणाऱ्या ठिकाणांना शोधण्यास मदत करणार आहे. तर हजारो रिव्ह्यूज एकाच ठिकाणी यामुळे दाखवण्यात येतील. वाहनाचा चालक हा खराब रस्ते किंवा पूर येणाऱ्या ठिकाणांचा रिअल टाइम रिपोर्टही देऊ शकणार आहे. तसंच रस्त्यात असताना इमर्सिव्ह व्ह्यूजवर हवामानाचे अपडेट्सही दाखवू शकणार आहे. एकूणच आता या माहितीवरून तुमच्या लक्षात आलं असेलच की गुगल मॅप नेमकं काम कसं करतं ते, मॅप तयार करण्यासाठी कोणत्या घटकांचा वापर केला जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याचमध्ये AI तंत्रज्ञानाचा कितपत वापर केला जातो ते. गुगल मॅप असो किंवा कंपनीचं आणखी कोणतंही टूल, यात नवनवीन फीचर जोडण्याचं काम हे कंपनीकडून सातत्याने केलं जातंय. आता मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.